New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्पष्टवक्तेपणा, सर्वसामान्यांशी नाळ जोडलेले आणि त्यांच्या प्रश्नांची जाण असलेले नेते म्हणून परिचित असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज विमान अपघातात निधन झालं. सुरुवातीला ही बातमी अनेकांना खरी वाटत नव्हती, पण टीव्ही चॅनल आणि समाज माध्यमांमुळं वाऱ्यासारखी ही बातमी पसरली. त्यामुळे इचलकरंजीकरांनी त्यांच्याशी निगडीत आठवणींना उजाळा दिला. विशेष म्हणजे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस अशी दुफळी निर्माण होण्यापूर्वी बालाजी पतसंस्थेचा कार्यक्रम आणि 2019च्या महापुरात त्यांनी इचलकरंजीला भेट दिली होती. इचलकरंजीतील यंत्रमागाची वीज दर सवलत, महापालिकेच्या जीएसटी परतावा यासह अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सहकार्याची भूमिका घेतली होती. 27 मार्च 2025ला त्यांनी इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त जाहीर कार्यकर्ता मेळावा घेतला होता. यावेळी त्यांनी शहराचा पाणी प्रश्न, शास्ती, महापालिकेचा जीएसटी परतावा यासह अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही त्यांनी दिली. तर महापालिकेत झालेल्या बैठकीत इचलकरंजी महापालिकेनं भविष्यातील 2020-2025 वर्षाचा विचार करून विकास योजना राबवाव्यात, शाश्वत विकासावर भर देऊन दर्जेदार कामं करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर सायंकाळी राजर्षी शाहू पुतळ्याजवळील विठ्ठल रामजी शिंदे शाळेच्या मैदानावर राज्य शासनाच्या वतीनं झालेल्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात उपस्थिती लावली होती. हा त्यांचा दिवसभरातील एकूण राजकीय, प्रशासकीय आणि खेळ स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा समारंभ इचलकरंजीकरांसाठी शेवटचा ठरला. यासह त्यांच्याशी निगडीत आठवणींना उजाळा देत राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांसह नागरिकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली.